मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया श्री स्वामी समर्थ यांच्या नावावरुन मुलींसाठी अतिशय सुंदर अर्थासहित नावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे स्वामिनिका. स्वामिनिका नावाचा अर्थ आहे स्वामींचा आशीर्वाद. समर्था. समर्था नावाचा अर्थ आहे हृदयात स्वामी असलेले. तीर्था. तीर्था नावाचा अर्थ आहे पवित्र ठिकाण. श्रीहर्षा. श्रीहर्षा नावाचा अर्थ आहे आनंदाचा देव. स्वामिनी. स्वामिनी नावाचा अर्थ आहे उत्तम सहचारिणी. स्वरुची. स्वरुची नावाचा अर्थ आहे उत्तम आणि चांगली व्यक्ती. स्वलेखा. स्वलेखा नावाचा अर्थ आहे स्वलिखित. स्वरूपा. स्वरूपा नावाचा अर्थ आहे सुंदर व्यक्तिमत्व. चैतन्या. चैतन्य नावाचा अर्थ आहे उत्साह आणि उत्साही. स्वर्णाली. स्वर्णाली नावाचा अर्थ आहे स्वरांचा अर्थ. सौमित्रा. सौमित्रा नावाचा अर्थ आहे चांगला मित्र. संकल्पा. संकल्पा नावाचा अर्थ आहे दृढ निश्चयी. श्रीजा. श्रीजा नावाचा अर्थ आहे आशीर्वादाने परिपूर्ण. स्वलीला. स्वलीला नावाचा अर्थ आहे स्वामींची कृपा. स्वामीकांता. स्वामीकांता नावाचा अर्थ आहे स्वामींची प्रिय. सात्विका. सात्विका नावाचा अर्थ आहे पवित्र विचारांची. कृपाली. कृपाली नावाचा अर्थ आहे दया. कृपासिंधू. कृपासिंधू नावाचा अर्थ आहे दयेचा सागर. करुणा. करुणा नावाचा अर्थ आहे दयाळू. कांती. कांती नावाचा अर्थ आहे तेज. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.